बायकोने मुलाच्या मदतीने थेट नवऱ्यालाच संपवलं, तिघांनी रचला अपघाताचा बनाव. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातून धक्कादायक घटना समोर आली आहे. पतीच्या विम्याचे पैसे मिळावेत यासाठी तसेच उसनवारीचे घेतलेले पैसे परतफेड करणाऱ्यांच्या तगाद्याला कंटाळून चक्क आपला मुलगा आणि त्याच्या मित्राच्या मदतीने पतीचाच पत्नीने खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलिसांनी सखोल तपास करत हा खुनाचा प्रकार उघडकीस आणला. बाबूराव दत्तात्रय पाटील असं मयत इसमाचं नाव आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की कवठेमहांकाळ तालुक्यातील नरसिंह गावच्या हद्दीत मिरज ते पंढरपूर रस्त्यावर 10 फेब्रुवारी रोजी शिरढोण येथील बाबूराव दत्तात्रय पाटील यांचा अपघाती मृत्यू झाला असल्याचा बनाव रचला होता. त्यानंतर घटनास्थळावरून मृतदेह तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथे आणला होता. त्यानंतर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद झाली होती. मात्र पोलीस तपास करत होते. घर बांधणीसाठी घेतलेले कर्ज तसेच सावकाराकडून घेतलेले उसने पैसे परत करण्यासाठी मयत इस्माची पत्नी वनिता बाबूराव पाटील, मुलगा तेजस बाबूराव पाटील आणि त्याचा मित्र भीमराव गणपतराव हुलवान यांनी मिळून पत्नी व मुलाने स्वतःच्या बापाचा निर्घृणपणे खून केल्याचे पोलीस तपासात उघड झाले. याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणाची कसून चौकशी केली असता तिघांनी संगनमताने बाबूराव पाटील यांचा आर्या हॉटेलजवळ रस्त्याच्या दुभाजकावर डोके आपटून खून केल्याचे कबूल केलं आहे. सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद शिवशरण, पोलीस उपनिरीक्षक विनायक मासाळे, पोलीस उपनिरीक्षक भापकर, पोलीस उपनिरीक्षक वैभव पाटील, डीबी पथकाचे निवृत्ती करांडे, अभिजित कासार, नागेश मासाळ, श्रीमंत करे यांच्यासह पथकाने या प्रकरणाचा तपास केला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद शिवशरण करीत आहेत. Hirkani News पश्चिम महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी मल्लिकार्जुन व्यंकची.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.